कुठं गेले बाबा? इथंच तर बसले होते. चांगला नाही वाटत म्हणून कामावर गेले नाही आणि आता कुठं जाऊन बसले? आता स्वयंपाक झाला, गरम गरम जेवण करतील म्हटले तर गायब आहेत. कुठं गेले होते हो तुम्ही? बरं नाही वाटत म्हणता ना कुठं फिरून राहिले? हं, आराम नाही करतायत का?
ते गोळी खाल्लो ना, आराम केलो तरी. आता बरं वाटलं तर येतो म्हटलं थोडासा फिरून, तुझ्या स्वयंपाकही व्हायचाच होता तर. अरे ललिता, शांताराम भाऊ ना शांतावहिनी गेले बापा. जाताना दिसले, आता कुठं गेले तर माहित नाही.
हो, दवाखान्यात गेले असतील. राधाताईला मुलगी झाली नाही का, तर गेले असतील. गेले असतील म्हणजे जाणारच होते. शांतताई आज जाणार होते. त्या दिवशीच त्या राधाची सासू थांब म्हणत होते खरा, पण महाशिवरात्री होती म्हणून काही थांबल्या नाही. तर आज जाणार होत्या, बरोबर आहे. काल म्हणत होत्या उद्या जाईन म्हणून.
हो सा, म्हणजे दवाखान्यात गेले नाही?
हो, मी का म्हणते, बघून येऊ का मी राधाताईला?
जा ना बापा, जातो म्हणते तर.
हो, आता डोहाळे जेवण वगैरे केलं होता तर बोलवलं होता ना.
हो, तर मी कुठं नाही म्हणतो तुला जासाठी, जाना, पण कोणासोबत जाशील? एकटीच जाशील का?
नाही नाही, विचारते, कोणी येत असतील सोबत तर जाईन, नाही तर एकटी नाही जात बा. आता म्हटले तुम्ही घरी आहात तर जाऊन येऊन जाते. एवढ्या वर्षाच्या नंतर राधाताईला मुलगी झाली तर म्हणून म्हणतो भेटून येऊन जावा.
मग तसा होता तर आधी स्वयंपाक बिंपाक केली असती, कशाला ती इथं वाप्यामध्ये घुसली? हं, तुला जायचाच होता दवाखान्यामध्ये राधाला बघायसाठी तर मग पटकन कामं करायला पाहिजेत होते ना.
हो, आधी असा विचार काही आला नाही डोक्यामध्ये. आता तुम्ही आले ना सांगायला बसले तर मग आत्ताच विचार आला माझ्या डोक्यामध्ये की नाही बा, आपण पण चालले जावा बघायसाठी. नाही तर असा माझ्या मनामध्ये राहिला असता ना तर मी बाप्याकडे गेलीच नसते. दुपारी ऊन लागते म्हणून त्या कांद्यामध्ये कचरा झाला होता तर म्हटलं काढून घेते. आज काही स्वयंपाकाची घाई नव्हती. तुम्ही घरी राहिल्यावर उशिराच जेवण करता, 11-12 वाजे, म्हणून मी वाप्यामध्ये घुसले. म्हणलं थंडा थंडा खाण्यापेक्षा आधी वाप्याचं काम करून टाकते, मग बनवते स्वयंपाक. आता वाजले किती? 12 वाजले असतील. चला बाबा, पटकन जेवण करून मग मी जाते. कुंताला विचारते येते का तर ते. एक तास जाण्यासाठी लागेल, थांबून तिथं अर्धा एक तास, एक तास वापस येण्यासाठी, 3 तासाची तर गोष्ट आहे.
हो, 3 तासाची गोष्ट आहे. तुझ्या हातात आहे का? हं? ऑटो बिटो वेळेवर मिळेल का? बस गीस वेळेवर मिळेल तर 3 तासाची गोष्ट आहे, नाही तर मग 5 ना 6 तास लागू शकतात.
मिळतात ना हो, तुम्ही कशाला चिंता करता तर माहित नाही. मिळतात सगळे ॲटो बिटो.
आता दे ना तर पटकन वाढणं, जेवण वाढणं.
ओ, वाढलेच आहेत ताटं. मी म्हटले तुम्ही इथंच बसल्या हं, तर ताटं बनवली ना आली इकडे बोलवायसाठी.
नाही, बायको म्हणावा ना चुप राहा बाबा. हं? घरी आहेत का नाही पाहत नाही, काही नाही, आधीच ताट बनवून टाकते. चल, आता थंडा नाही झाला असेल का?
नाही झाला ना, गरमच आहे. आत्ताच गॅसवरून उतरवली ना ताटं बनवली.
थांब, हातपाय धुवून येतो थोडासा.
जा या लवकर. ओ नारायणचे बाबा.
का झाला, का पाहिजे?
एक एक सामान नेते तू ही कसे तर.
अहो काही नाही लागत आणि कोणताही सामान लागेल तर मी मागीन कशाला, येईन आणि नेईन काढून.
का मग लागत नाही सामान तर का म्हणून राहिली?
मी म्हणते तुमच्या बहिणीच्या ब्लाऊज आणा ना मापाचा. हं, ब्लाऊज वगैरे कधी शिवून होईल? आता राहिलाच किती दिवस लग्न, 15 दिवसच धरा.
अरे तर 4 दिवसाच्या पहिले आणायसाठी जावा नाही लागेल का बाईला? तर आल्यावर मग शिवायला टाकून देशील.
का बापा कसे गोष्ट करता तुम्ही, वेळेवर कोण ब्लाऊज शिवून देईल? ते सूर्यकांता म्हणे लग्नाला जायचं आहे म्हणे, काकू म्हणे लवकर आणाल म्हणे कपडे. तर आता आज कपडे नेऊन देते शिवायसाठी, तर म्हणून म्हणते ब्लाऊजच्या माप आणून टाकले असते जाऊन.
मंजुळा माझ्या जमत नाही, नारायणला सांग, नारायण जाऊन घेऊन येईल.
तुमच्या काही समजत नाही बापा, तुम्हाला काही सांगितलं तर पोरालाच सांग म्हणता. त्याचे एक दिवस आड, 2 दिवस आड, ऑर्डर राहतात ना. एक दिवस घरी राहते तर आराम करते बिचारा.
आई आई झाला सामान वगैरे भरून, आता निघतो मी. आणि आई ते 4 गद्दे कमी आहेत ना?
आता मला का माहीत बाबा तुझ्या डेकोरेशनचं सामान, गद्दे बिद्दे पाली गेली, हं किती आहेत काय आहेत कुठे ठेवते?
नाही कोणी नेला का म्हणत आहो मी, माझ्या गैरहजेरीमध्ये कोणी नेला का? अरे नारायण हो 4 गद्दे नेला.
कोणा नेला वा? हं? मला तर माहीत नाही आहे ना.
अरे कालच नेला, टोलीवर ते शंभू काका नाही का त्यांच्या घरी घेऊन गेले. ते त्यांच्या इथं लग्नाची तारीख काढायसाठी पाहुणे येणार होते, तर पाहिजेत म्हणून घेऊन गेले ते 4 गद्दे. आणून द्यायचंच आहे, आज आणून देईल म्हणे, आता आणून देईल म्हणा थोड्या वेळात. आता पाहिजेत का तुला तिकडे न्यासाठी? नाही नाही बाबा आता वगैरे पाहिजेत नाही, मोजलो की नाही तर 4 गद्दे कमी भरले, तर मी म्हणलं 4 गद्दे कुठं गेले बा.
अहो तर तुम्हाला सांगताही नाही येत का? कोणी काही सामान नेला तर सांगताही नाही येत?
तू कुठं वावरात गेली होती ना, नारायणही घरी नव्हता. मग सायंकाळी सांगतो म्हटलं तुझ्या आल्यानंतर, तर मी आपल्या कामामध्येच होतो, सामान सुमान देण्यामध्ये. गिराईक होते ना सायंकाळी, गिराईक खूप राहतात, मग गेली माझी आठवण विसरून. आता सकाळी गिराईक होते त्याच्यामुळे काही लक्षात आला नाही. आत्ता नारायण बोलला तर पटकन लक्षात आला माझ्या.
बरोबर किराया वगैरे घेत जा देतात, नाही तर बस दानच.
नाही ना आपला बिझनेस आहे ना, किराया वगैरे घेऊन नाही तर का तर.
नाही गावामध्ये जास्त उधारी राहते, उधारी गिधारी कोणाला द्यायची नाही. तुम्ही तर आपल्या दुकानाची 1-1.5 लाख रुपये उधारी करून ठेवल्या, कधी वसूल करता कधी नाही माहीत नाही बा तुमच्या. तर आता ते पोराच्या डेकोरेशनचं सामान देता तुम्ही, गद्दे पाली बिली गावात, हं? तर ते त्याचे बरोबर पैसे घेत जा तुम्ही.
हो हो ते उधारी नाही देत ना, घेतो ना पैसे बरोबर.
तेच म्हटलं. नारायण उद्या येशील का मग?
नाही आई उद्या तर नाही येईन, परवा येईन. हो परवा 11-12 वाजेपर्यंत येऊन जाईन. काहून नाही काही काम होता का?
काम काही नाही, तुझ्या आत्याचा ब्लाऊज आणायचा होता, शिवायसाठी माप नाही का?
आता आणून घेईन ना मी, तिकडेच तर चाललो मी आत्याच्या गावाकडेच. तिथून आत्याच्या गाव जास्त लांब नाही आहे, 1-2 किलोमीटर आहे.
हो का? मग झाला बापा, माझा टेन्शन दूर झाला. आणून घेशील ना मापाचा ब्लाऊज मागून? हो, मी काय म्हणते, मग अजून आणायला जायला वेळ मिळेल का तुम्हाला? हं? नारायणी खाली राहते की नाही राहत तेव्हा का कामच राहतात. तर मी म्हणते आता नारायण चाललाच ना, तर तिकीटचे पैसे देऊन देईल आपल्या आत्याला. हं, 4 दिवसाच्या आधी यायला सांगून देईल. कसे म्हणता?
नाही नाही, मी जाईन ना, आपल्या बहिणीला आणायसाठी जाईन मी.
ठीक आहे, जाल बापा. मग मला नको म्हणाल हं?
नाही नाही, मी तुला कशाला म्हणेन, मी जाईन आपल्या बहिणीला आणायला.
हां, ठीक आहे मग नारायण, ब्लाऊज मापाचा आणून घे आणि सांगून देशील आपल्या आत्याला, हं? कामं बिमं सगळे तोडून टाक म्हणावा. काही कठाण बिठाण असेल तर सगळा करून टाक म्हणा, आटोपून टाक म्हणावा कामं. मग माझे बाबा येणार आहेत म्हणा घ्यासाठी.
हो हो आई, सांगेन ना, सांगेन. ठीक आहे आई, मी निघतो.
हो हो, ठीक आहे. ते ललिता कुठे चालली बाबा? ओ ललिता, ललिता.
वहिनी, आई आवाज देऊन राहिल्या ना तुम्हाला.
हो हो, जाते ना. कुठे चालले तर बापूजी?
हा, आपल्या धंद्यावर वहिनी.
हा, चांगलं आहे तुमचं काम. का म्हणता काकू, आवाज दिले तुम्ही? हो बाबा, कुठे चालली म्हटली? कुंताच्या घराकडे जात होती. काही काम आहे का? काम तर काही नाही आहे. हे राधाताई नाही का, राधाताईला मुलगी झाली, माहीत तर असेल तुम्हाला, मिळाले असतील ना पेढे? हो हो, शांताना आणून दिलं ना, त्या दिवशी आणून दिलं ना शांताना. चांगला झाला बापा, मुलगी झाली तर. हो, तर आता विचार केला की जाऊन पाहून येऊन जायचा नाही का? म्हणजे दवाखान्यामध्ये जातो म्हणते का? हो हो. हो नारायणचे बाबा, मी जाऊन येऊ का मग पाहून?
जा ना बाबा, मी कुठं नाही म्हणतो तुला, जा.
बापा बापा, हा चमत्कार कसा का झाला? काकू तर कुठं जात नाही, हं? आणि आज स्वतःहून म्हणून राहिलं की जातो म्हणून. ललिता, तर कोण कोण चालल्या मग? मी येऊन जाते. आता तर मी कोणाला विचारली नाही बापा, कुंताकडेच जात होती. आता कुंताला विचारते का म्हणते तर येते का तर, नाही तर मग म्हणेल की ललिताताई गेल्या तर सांगितले नाही, मी आली असती म्हणून म्हटले सांगून देते. मग येऊ की नको येऊ? आता तुम्ही तर येतो म्हणत आहात, तर मग दोघीच जणी चालले जाऊ, जर नाही येईल तर. हो हो हो, जाऊ ना, मी येतो येतो. ये मग विचारून. हो, येते ना काकू. हो नारायणचे बाबा, मी ह्या सूर्यकांताच्या घरी जातो, ते कपडे नेऊन देतो.
बापा, आताच तर तू दवाखान्यामध्ये जातो म्हणत होती ना?
हो, जाईन ना, पटकन नेऊन देते कपडे ब्लाऊज वगैरे शिवायसाठी. आता ते ललिता विचारायला गेली, विचारायला नाही येईल.
मंजुळा, कपडे शिवायला टाकशील तर वेळ नाही लागेल का? मग दवाखान्यातून आल्यानंतर नेऊन देशील, राहू दे ना. कोणती साडी कोणाची आहे, का करायचं आहे, कसा शिवायचा आहे, हं? उशीरच होईल ना मग.
हो, तो पण आहे म्हणा. राहू द्या मग, आता भांडे वगैरे घासघूस करते. हं? तोपर्यंत ते येऊनच जाईल ललिता. तर कावेरीचाही ब्लाऊज मागायचा आहे मापाचा, वेळच लागेल, राहू द्या, नाही जात आता. मग दवाखान्यातून आल्यानंतर नेऊन देईल. सर, 1000 रुपये कमी दिलात तुम्ही.
झालं ना मॅडम, 1000 रुपये कमी नाही करू शकत का?
सर, तुमच्याकडून तर आधीच मॅडमनी आमच्या 5000 रुपये कमी केलेला आहे, नाहीतर आमच्या मॅडम कोणाकडून कमी नाही करत. इथून काही कमी नाही होणार सर.
काय झालं जावई? काही नाही भाऊ, दवाखान्याचं बिल दिलं.
आता सुट्टी झाली तर आधी बिल वगैरे पेड करावं लागेल, तेव्हाच तर आम्हाला जाऊ देतील ना? हो, ते तर जाऊ देतील तेव्हाच. नाही, हे मॅडम का म्हणत आहे, 1000 रुपये कमी दिलो की नाही म्हणून बोलून राहिले त्या. किती काढला बिल, किती काढलं? मॅडमनी घेतलं 15,000 रुपये सिजर करायचे आणि हा बेड चार्ज वगैरे याचे 15,000 रुपये लागले आणि औषधी वगैरे याचे 5,000 रुपये, म्हणजे एकूण 35-40 वरच तुमच्या गेलं पूर्ण खर्च. हो हो, सीजर म्हटलं की 40-50 हजार रुपये पाहिजेतच. द्या ना मॅडम, पावती द्या ना.
अजी सर, तुम्हाला 1000 रुपये पेड करावे लागतील, तेव्हाच पावती मिळेल. तोपर्यंत ना पावती मिळणार नाही.
का मॅडम असं करता? 1000 रुपये सोडू नाही शकत का तुम्ही?
अजी काकाजी, सोडले ना यांच्याकडून. मॅडमनी आमच्या 5000 रुपये सोडले, आधीच कमी केले.
जावई, 5,000 रुपये कमी केलं का आधीच? हो हो भाऊ, ते कसं आता झाले ना 3 वर्ष झाले आम्ही यांच्याकडे कंटिन्यू औषधी करतो, तर त्यांनी स्वतःहूनच बोलल्या त्या मॅडम की 5,000 रुपये नका देऊ, माझ्या 20,000 रुपये आहे चार्ज सीजर करायचं, तर तुम्ही 15,000 रुपये द्याल असे बोलले होते. हो, तर कमी केला होता आमच्याकडून 5,000 रुपये. हां, ठीक आहे ठीक आहे मॅडम, मग मी देतो 1000 रुपये मी देतो. नाही नाही भाऊ, आहेत ना माझ्याकडे, देतो मी 1000 रुपये. मी म्हटलं आता चालवून घेतील, 1000 रुपये कमी देईन तर. तर ह्या नाहीच म्हणून राहिले. देतो ना जावई, मी देतो ना 1000 रुपये. आता तुम्ही एवढे बिल दिलं तर नाही ना, आता मी 1000 रुपये देतो ना मी. नाही नाही भाऊ, हां हे घ्या 1000 रुपये देत आहो.
हो, द्या द्या सर. अहो सोनूचे बाबा, झालं का बोलणं तुमच्या? हं? मोहन भाऊसोबत झालं बोलणं?
नाही नाही शांता, आलो होतो मी बोलायसाठीच, पण ते बिल वगैरे देऊन राहिले दवाखान्याचा. बोलतो ना बोलतो. तू सांगितली का तिकडे मामीजींना आणि राधाला?
हो, सांगितले ना.
मग का म्हणाले?
मोहन भाऊची इच्छा म्हणाले, आता ते पाठवायला तयार असतील तर ठीक आहे म्हणाले. आणून देतो मी, अर्ध्या तासामध्ये पावती आणून देतो.
ठीक आहे ठीक आहे. काय झालं वहिनी?
काही नाही काही नाही.
नाही नाही, कोणती तरी गोष्ट आहे, बोला ना बोला.
मोहन भाऊ, आमचा असा विचार आहे की राधाताईला आपल्या गावी न्यायचा. आता हे बघा भाऊ, पहिली डिलिव्हरी तर आईच्याच घरी होते, पण तुम्ही नाही म्हटलं. माझी राधा इथंच पाहिजे म्हटलं तुम्ही, नाही म्हणाले. तर ठीक आहे म्हटलं, आम्ही मानलो. पण आता ना, आता डिलिव्हरी झाली, सगळं व्यवस्थित आहे, तर आता आम्हाला नेऊ द्या राधाला. हं? 2 एक महिने राहू द्या आमच्या इथं, मग येऊन जाल घ्यासाठी.
वहिनी, आता माझ्या घरी लक्ष्मी आली, माझी पोरगी आली, तर आधी घरी येईल ना, मग नंतर घेऊन जाल वाटल्यास. काय म्हणतात ते, 12 दिवसामध्ये बारसा बिरसा करतात ना, त्याच्यानंतर घेऊन जाल मग.
नाही नाही, तुमच्या म्हणणं बरोबर आहे, पण कसं आता गाडी करून अजून गावी न्या तुमच्या, मग तिथून गाडी करून आमच्या गावी न्या, त्याच्यापेक्षा इथून गाडी करून सरळ आमच्या गावीच न्यायचा.
पण वहिनी, माझ्या पोरीचं मला स्वागत करायचं आहे ना आपल्या घरी.
कराल ना भाऊ, मग 2 महिन्यानंतर घ्यायला याल तर मग नंतर मस्त स्वागत कराल. आता कसं नाही म्हटलं तरी परी ना राधाताईच्या अंगावरची आहे आणि आता राधाताई कमजोर आहेत, हं? 2 महिने त्यांना आरामाची आवश्यकता आहे म्हणून म्हणत आहे मी. मोहन, शांत भाषी बरोबर म्हणून राहिले. आता परी लहान आहे ना, आपल्या बडी मम्मीला खूप चाहते ती. 3 वेळा तिच्या बेडवर जाईल, तिची झोप नाही होणार, काही नाही.
जाऊ दे जाऊ दे, राधाला जाऊ दे, तिच्या माहेरी जाऊ दे. मग आपण 2 महिन्याच्या नंतर करू मस्त स्वागत.
ठीक आहे आई, मग आता तूही म्हणत आहे तर. पण अजून 8 दिवसानंतर इथं चेकअपसाठी बोलवलं आहेत ना, तर जावई तुम्ही येऊन जाल ना? हं? येऊन जाल तुम्ही आणि मग चेकअपसाठी सोबत आणून घ्याल. आता आम्ही राधाला घेऊन जात आहोत, पण तुम्ही येत राहाल नाही का? नाही नाही, मी तर येत राहीन आता सुट्टीच्या दिवशी वगैरे. झालं मग.
मोहन, गाडी करून झाली का?
हो आहे म्हणते दवाखान्याचीच ॲम्ब्युलन्स, ती सोडून देते, पण प्रायव्हेट आहे तर आपल्याला पैसे द्यावे लागतात.
हो तर किती म्हणते तर देऊन दे ना पैसे.
2000 रुपये म्हणत आहे सोडून द्यायचे. बघा जावई, आता हे ॲम्ब्युलन्सचा पैसा मी देणार हा, तुम्ही देऊ नका. भाऊ देतो ना मी. नाही नाही, आता तुम्ही कोणतेच पैसे देऊ नाही दिलं, हं, बिलमधले एकही पैसा देऊ नाही दिलं. आता ॲम्ब्युलन्सचा पैसा मी देतो. मग वाटल्यास तुम्ही आमच्या इथून घेऊन जाल राधाला, तेव्हा मग गाडी करून याल तर तो पैसा तुम्ही द्याल. बरं भाऊ ठीक आहे. आई झाली का सगळी पॅकिंग वगैरे?
हो झाली ना, कशाची पॅकिंग करायची होती, कपडे कुपडेच तर होते.
चला मग भाऊ, ते गाडीकडे जावं लागेल ना, त्यांना सांगावं लागेल की तुमच्या गावी जायचं आहे म्हणून. हं? काही कमी करते का आता पैसे? हो हो चला चला. मॅडम पावती निघाली का?
पावती तर निघाली आहे, माझ्याकडेच आहे, पण मॅडमच्या तिथं साईन वगैरे घ्यावे लागते म्हणून म्हटलं आणून देतो मी.
पण मॅडम आता अर्ध्या तासामध्ये निघायचं आहे आम्हाला.
बस 10 मिनिटात नाही तर आणून देतो मी.
ठीक आहे ठीक आहे, आणून द्या मग. चला भाऊ. हो हो चला.
शांता मासी बरोबर काळजी घ्याल बापा. हां, मालिश वगैरे करावं लागेल. हं? बाळाची 2 टाईम मालिश करावी लागेल, सकाळी सायंकाळी. मामीजी आहे आमच्या गावी, मालिश वगैरे करून देते बाळंतपण झालेल्या बायांचे नाही का, आणि बाळाचा पण करून देते मालिश वगैरे. येते ती 1 महिना 1.25 महिना येते. आपण जर तिला जास्त पैसे दिले तर जास्त दिवसही येते. आणि मामीजी आपल्याला तशी मालिश वगैरे त्यांच्यासारखी करता येत नाही ना, त्या बरोबर व्यवस्थित करून देतात. अरे वा, मग मालिश करणारी आहे तर चांगलं आहे, पण मालिश करायसाठी तर एकच टाईम येईल ना ती. सायंकाळी मग मी करून देत जाईन लाडूची मालिश. हो व्यवस्थित सांभाळाल बा माझ्या नातनीला. माझी भाषी आहे ना मामीजी ते, हं? तुम्ही चिंता करू नका. असे नका समजू की राधाताईची आई नाही आहे, भावजे करते की नाही करत बा. नाही नाही शांता, मी तर अशी समजूच नाही शकत. हं, तिच्या आईनं जेवढा करू नाही शकली असती त्याच्यापेक्षा जास्त तू करत आहे शांता, म्हणूनच तर पाठवून राहिली मी माझ्या सुनेला, नाही तर नाही पाठवली असती. बस झालं मग, माझ्यावर आहे ना विश्वास तुमचा, बस तेवढाच पाहिजे मला. चल बापा मग शांता, ते सामान वगैरे भरावं लागेल ना. हो मामीजी, राहिला सुईला सामान भरभर करून टाकू. अरे बापरे, आईचा फोन येऊन राहिला. मग अशी फोन केला होता की सुट्टी होत आहे म्हणून. मी तर एकही तयारी नाही केली, बाळाच्या स्वागतासाठी एकही तयारी नाही केली मी. निघाल्या का का बाबा फोन करून राहिले तर आता कशी करू, आता का म्हणू, किती तयारी करायची आहे बाबा. ताईचा बेडरूम झाडझूड करायचा आहे, आणि फुलं फालं हार हूर लावायची आहे. हे देवा, मी एकटी काका करू? निघाल्या वाटते म्हणून आईचा फोन येऊन राहिला. आधी उचलते, का म्हणतात तर बोलते. हॅलो आई, बोला. का आई बोला म्हणते, किती वेळची फोन लावून राहिली? कुठे गेली होती? झोपली होती का का? नाही नाही आई, झोपली नव्हती, कामच करत होती. हे बाळाच्या स्वागतासाठी आता तयारी बियारी झाडझूड हे ते करत होती. बोला ना आई, निघाले का तुम्ही? नाही हो, आता निघून अर्धा तासामध्ये. रेखा, मी याच्यासाठी फोन केली होती की राधा आपल्या गावी येत नाही आहे, ती माहेरी जात आहे. हे शांताभाषी नेऊन राहिली. काय म्हणता आई? आधी इकडे घेऊन या ना ताईला. हं? इथं मस्त बाळाचं स्वागत वगैरे करू, मग नंतर घेऊन जातील वाटल्यास. आता नेतो म्हणत आहेत ना तिथूनच दवाखान्यामधून. झाला, मोहनही तयार झाला, आता जाऊ दे, मग आपल्या नंतर येईल तेव्हा आपण स्वागत करू. कुठं जाणार आहे मग? आपल्याच घरी येणार आहे ना. आता जाऊ दे, हं, 2 महिन्यासाठी आराम करायला, तिलाही बरं वाटेल. आई, तर इथं पण आरामच तर मिळेल ना ताईला, हं? मी आहे, तुम्ही आहात. हो हो, तुझ्या म्हणणं बरोबर आहे, पण आता नेतो म्हणत आहेत ना माहेरी, हं? तुला पण नेला होता ना माहेरी, आणि पहिली डिलिव्हरी आईच्याच घरी होते ना. आता मोहनच नाही म्हणाला म्हणून इथं झाली. जाऊ दे आता, सगळा त्यांची गाडी बिडी करून झाली. ठीक आहे आई, मग या मग तुम्ही. हो हो.
हट बापा कुंता, कशाला चहा बनवली ते माहित नाही. आता पटकन गेला असता. ते मंजुळा काकू तिकडे वाट पाहत असेल ना.
मंजुळा येऊन राहिली का?
हो हो काकू, मंजुळा काकू येत आहेत. मी येत होती इकडे कुंताकडे तर आवाज दिला, समोर होत्या तर त्या. मला म्हणतात कुठे चालली म्हणून, तर मी म्हणली कुंताकडे चालले, राधा ताईला भेटायला जाऊन का म्हणून विचारायसाठी. तर काकू म्हणायला बसल्या मी येते मग.
ते तर कुठं जात नाही, उठला सुटला वावर पाहते. आणि कशी का तयार झाली बा?
आता का माहित बाबा, आता का विचारू का त्यांना काहून येता का येता म्हणून?
नाही हो ललिता, अशी सहजच म्हणून राहिली मी. कुंता, आता तुम्ही जाऊन राहिल्या तर ह्या शांताला फोन करून घे ना, हं? येत आहोत म्हणून आम्ही बघायसाठी.
हो हो आई, लावते फोन. नाही नाही कुंता, राहू दे, लावू नको. आपण एकदम जाऊन असे सरप्राईजच देऊ. आता सुट्टी होतपर्यंत राहण्यासाठीच गेली ना शांताताई? हो म्हणत तर होती ताई. तर मग राहू दे, लावूच नको फोन. जाऊ आपण, हां, सरप्राईज देऊ त्यांना. ठीक आहे, तसाही मग जमते. नाही तर का दवाखाना वगैरे आपल्याला माहीत आहेच ना, नाही असला असता माहीत तर ठीक आहे, मग लागला असता फोन आणि विचारला असता नाही का. चल बापा, झाला का तर आण पटकन चहा, इथं टाइमपास नाही करू. वेळेवर बस बीस मिळत नाही, फालतू 2 मिनिटासाठी बस चुकून जाते. हो हो, झाला असेल, आणते छानूनच.
ललिता, कशाची भाजी बनवली तर?
काकू, मी वालाच्या शेंगा बनवली. आणि तुमच्या इथं काकू?
फुलगोबीची बनवली ना कुंतानं भाजी.
घ्या ताई, चहा घ्या. बाबा कुंता, दोनच कप आणले ना, हं? तू नाही पेत का चहा? नाही नाही ताई, मी आता चहा नाही पेत. हा, उन्हाळ्यामध्ये जास्त चहा नाही पेत, फक्त सकाळी एक वेळा पेते मी. मला सूट नाही होत, भावत नाही मला उन्हाळ्यामध्ये जास्त चहा. फोन आला वाटते.
हा, बोल ताई बोल. कुंता, कोणाच्या, शांतताईचा फोन आहे का? हो हो. का झाला कुंता, हो हो करून राहिली? काही नाही ताई, काही नाही, बोल बोल. कशासाठी फोन केली? का म्हणते राधाताईची तब्येत? तब्येत वगैरे ठीक आहे आणि राधाताईला ना आज सुट्टी पण झाली. काय म्हणून राहिली ताई? राधाताईला सुट्टी झाली आज? हो हो कुंता, पण तू काहून अशी हडबडल्यासारखी बोलत आहे? काही नाही ताई, आता आम्ही येत होता राधाताईला बघायला नाही का? ललिता ताई, मी ना मंजुळा काकू, आम्ही तिघी जणी येत होता. असं का? हो बापा, मलाही माहीत नव्हता. इथं आल्यावर मग त्या मॅडम म्हणतात की सगळं ठीक आहे, तर तुम्ही घेऊन जाऊ शकता म्हणतात घरी. हो, प्रायव्हेट दवाखान्यामध्ये देतात वगैरे म्हणा 4 दिवसात सुट्टी. हां, तर कुंता, मी याच्यासाठी फोन केली होती. आता निघत आहोत आम्ही इथून, तरी हो 15-20 मिनिट लागतील निघायला. तर तू ना थोडी घरी जाऊन स्वागताची तयारी करून ठेवशील बापा. हां, सडा बिडा, रांगोळी बिंगोळी. हो ताई, करीन करीन. ठीक आहे कुंता, ठेवते मग. हो हो ताई, ठीक आहे. वा हो ललिता, मस्त काम आहे तुझ्या. हं? म्हणतात ना ते दुधासाठी गेली ना दयावर भिडली, तशासारखी गंमत आहे तुझी तर. इथं येऊन मस्त चहा पिऊन राहिली.
ये ये मंजुळा, ये बस.
नाही ना मोठी बाई, जायचं आहे ना, कधी जाऊन मार वाट पाहून राहिली मी. भांडे वगैरे घासली, झाडू लावली आणि म्हणलं आता हे ललिता तर याचीच आहे म्हणून आली मी. नाही नाही काकू, येत होता आम्ही कुंतासोबत, पण काकू म्हणायला बसल्या की चहा बनव ना कुंता म्हणून, आता म्हणून कुंतानं चहा बनवला. हो, पण किती वाजे जाऊन, आता वाजले किती? हं? तिथं जे गेल्यानंतर 1-2 तास थांबूनही नाही का? नाही नाही काकू, आता जायची काही गरज आहेच नाही. काहून कुंता, काहून गरज नाही आहे जायची? हं? मोठे हाऊसली होती मी जाऊ म्हणून. आता शांतताईचा फोन आला, तुम्ही जसे आला तसंच फोन ठेवली होती मी. सुट्टी झाली ना राधाताईला, तर शांताताई राधाला घेऊन इकडेच येऊन राहिली. हो का? असं बरं झालं हं, शांतानं फोन केला तर, नाही तर आपण तिकडे गेला असता आणि ते इकडे आले असते. हो ना काकू, बरं झालं शांताताईचा फोन आला तर, नाही तर आमच्याच पोपट झाला असता.
मंजुळा, मी बोलली कुंताला का फोन लाव म्हणून, हं, सांगून दे म्हटले की आम्ही येऊन राहिलो म्हणून, तर नाही म्हणते. हे ललिता म्हणते नाही म्हणते, नको सांगू म्हणते. कुंता म्हणते आपण जाऊन ना सरप्राईज देऊन म्हणते.
हो बापा, सरप्राईजच्या चक्करमध्ये पोपटच झाला असता आमच्या. ते सगळे सोडा आता, आता आपल्याला तयारी करायची आहे, स्वागताची तयारी करायची आहे बाळाच्या. शांतताईनं त्याच्यासाठीच फोन केला होता. तर तुम्ही मला मदत करा बापा, मी एकटी कशी कशी करू? हां, मस्त स्वागताची तयारी करून ठेवू आपण. का म्हणता मग हं, काकू, ललिताताई? हो हो, बरोबर म्हणून राहिले तू कुंता. आता नाही गेला आपण तर इथंच मस्त बाळाच्या स्वागताची तयारी करू आपण. पण कुंता, ते फुलं बिलं लागतील ना? हं? आता तर फुलं कोणाच्याच घरी नाही आहेत, गुलाबाचे वगैरे मिळतील, पण ते झेंडूचे फुलं लागतील ना? काकू, तुमच्या वावरात आहेत का फुलं? तुम्ही लावले होते ना? हो हो कुंता, आहेत वगैरे फुलं, जावं लागेल वावरामध्ये. तर काकू, तुम्ही चालले जा ललिता ताईसोबत, मी ताईच्या घरी जाऊन सडा बिडा रांगोळी बिंगोळी टाकते. तुम्ही आणा दोघी जणी पटकन फुलं, मग आपण तयारी करून ठेवू. आणि कुंता, काही मिठाई वगैरे, मिठाई करावं लागेल काहीतरी, खीर बीर, हं, तोंडगोड करायसाठी. हो, खीर बनवून टाकीन. आता निघून म्हणत होते ना, तरी यायला त्यांना 1.5 तास लागेलच. आता 15 मिनिटात निघू म्हणत होते, तर 15 मिनिटाचा अर्धा तास लागतेच नाही का? काही पेढे बिडे पाहिजेच होते बापा, पण आता कोण जाऊन आणेल?
कुंता, रमेश गेला आहे ना, हं? तर सांगून दे रमेशला फोन करून पेढ्याचा डब्बा आणायला.
हो आई, बरे झालं आठवण काढून दिले तर तुम्ही. त्यांना सांगून देते पेढे घेऊन याल म्हणून अर्धा किलो, खीर बनवण्यापेक्षा.
कुंता, जाना एक कप चहा बनवून टाक मंजुळासाठी.
हो हो. काकू बसा ना, उभ्या जा तुम्ही. आता वावरात जावं लागेल ना कुंता, राहू दे ना चहा. हं? आता फुलं आणतो. आत्ता पटकन होते ना काकू, 5 मिनिट लागतील फक्त. आता तर जायचंही नाही आहे आपल्याला दवाखान्यामध्ये. आत्ता 5 मिनिटात मी चहा बनवून आणते, मग आपापल्या कामाला लागू आपण. एकदम जोरदार तयारी करू बाळाच्या स्वागताची. हो हो कुंता, बनव बापा मग पटकन चहा.